नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महाटेट म्हणजे महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा 2025 रोजी होणाऱ्या पेपर 1 आणि पेपर 2मधील अत्यंत आवश्यक असणारा घटक म्हणजे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयाशी संबंधित आपण मागील भाग पेपरमधील प्रश्नांना सुरुवात केली होती. चला मग सुरुवात करूया व्हिडिओला. या व्हिडिओमध्ये आपण उर्वरित प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 52 53. खाली दिलेल्या अध्यापन प्रतिमानांची कुले व त्या अंतर्गत येणाऱ्या अध्ययन प्रतिमाने यांचे योग्य जोड्या लावा. प्रतिमाने आहेत तर ज्ञान प्रक्रिया प्रतिमाने, व्यक्तिगत विकास प्रतिमाने, सामाजिक आंतरक्रिया प्रतिमाने, वर्तन परिवर्तन प्रतिमाने. तर ब गटामध्ये आहे ज्ञानतत्वशास्त्रीय शोध प्रतिमान, निसंवेदनशील प्रतिमान, सर्जनात्मक प्रतिमान, जीवशास्त्रीय पृष्ठ प्रतिमान. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अ च व, ब च ल, क च य आणि ड च र. अ च आहे जीवशास्त्रीय परीक्षा प्रतिमान, प्रक्रिया प्रतिमानामध्ये व्यक्तिगत विकास मध्ये सर्जन प्रतिमान, सामाजिक आंतरक्रिया प्रतिमानामध्ये ज्ञानतत्वशास्त्रीय शोध प्रतिमान आणि वर्तन परिवर्तन प्रतिमानाचा संबंध निसंवेदनक्षमता प्रतिमान यामध्ये होतो. तर प्रश्न क्रमांक 54. खालील दिलेल्या उद्दिष्टांपैकी लैंगिक शिक्षणाचे उद्दिष्ट कोणते? पर्याय आहे उद्दिष्ट आहे लैंगिकतेविषयी असणारे अज्ञान दूर करणे, प्रजोत्पादन संस्थेच्या कार्याची योग्य माहिती देणे, मुलांना कुटुंब संस्थेच्या कार्याची माहिती देणे, निकोप सुदृढ शरीर स्वास्थ्यासाठी मार्गदर्शन करणे. तर याचे योग्य पर्याय आहे अ ब आणि क, अ ब आणि ड, अ क आणि ड, अ ब क ड सर्व. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अ ब क ड आणि सर्व. ते पर्याय क्रमांक 55. लेखी परीक्षेमध्ये सुधारणा करण्याच्या दृष्टीने खालीलपैकी कोणती बाब उपयुक्त ठरणार नाही? पर्याय आहे दीर्घोत्तरी प्रश्नांचे प्रमाण कमी करणे, वार्षिक परीक्षेला महत्त्व देणे, गुणदान योजना व नमुना उत्तरसूची यांची सोय करणे, उत्तरपत्रिकेवर बारकोडचा उपयोग करणे. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, वार्षिक परीक्षेला महत्त्व देणे. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक 56. खालीलपैकी कोणते विधाने उदाहरणे मूर्ताकडून अमूर्ताकडे या अध्यापन सूत्रावर आधारित आहेत? सूत्र आहेत, उदाहरणे आहेत भूगोल विषयात नकाशाचा वापर करणे, विद्यार्थ्यांना थोर नेत्याचे चरित्रे सांगणे, निसर्गचित्र शिकविताना चित्र दाखविणे, कवितेचे स्पष्टीकरण करणे. पर्याय आहे अ ब आणि क, ब आणि क, अ आणि क, ब क आणि ड. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अ ब आणि क.
प्रश्न क्रमांक 57. खालील मूल्यमापनाच्या साधनांमध्ये कोणती साधने निरीक्षण तंत्रामध्ये वापरतात? पर्याय आहे पडताळ सूची, पदनिश्चय सूची, व्यक्ती प्रश्नावली, प्रासंगिक नोंदी. पर्याय दिले आहेत ब आणि ड, अ ब आणि क, अ ब आणि ड, अ ब क ड सर्व. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अ ब आणि ड. प्रश्न क्रमांक 58. अध्यापन प्रतिमानाच्या बाबतीत खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? पर्याय आहे अध्यापन प्रतिमानामध्ये सुयोग्य शैक्षणिक कृती व वातावरण निर्मितीविषयी मार्गदर्शन असते. अध्यापन प्रतिमानामध्ये आधारभूत मानसशास्त्र सिद्धांताचा अंतर्भाव असेलच असे नाही. अध्यापन प्रतिमानाचा वापर करताना शिक्षकाची भूमिका ताठर नसते. अध्यापन प्रतिमानामध्ये उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मार्ग दर्शविलेले असतात. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अध्यापन प्रतिमानाचा वापर करताना शिक्षकाची भूमिका ताठर नसते. प्रश्न क्रमांक 59. खालील आक्षेपांपैकी बालोद्यान पद्धतीवर घेतलेला कोणता आक्षेप असत्य आहे? पर्याय आहे शिक्षिका म्हणेलच ते विद्यार्थ्यांना करावे लागते. साधनांच्या माध्यमातून मुलांना शिकविणे अयोग्य असते. स्वयंशिक्षणाला पुरेसा वाव मिळत नाही. मुलांना खूप स्वातंत्र्य मिळते. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मुलांना खूप स्वातंत्र्य मिळते. प्रश्न क्रमांक 60. खालीलपैकी कोणते अध्यापनाची तत्त्वे आहेत? पर्याय आहेत तत्त्वे आहेत सहनशीलता, व्यक्तिगत फरक, लोकशाही प्रधानता, योजनाबद्ध. पर्याय आहे अ क आणि ड, ब क आणि ड, अ क आणि अ ब आणि क, अ ब क ड सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अ ब क आ ड सर्व. प्रश्न क्रमांक त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक 2016मध्ये आलेले प्रश्न बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र याविषयी संबंधित. प्रश्न क्रमांक 61 आहे, नॉर्मन इजी यांनी सांगितलेले प्रभूत संपादन उत्पत्तीची खालीलपैकी कोणती वैशिष्ट्ये नाही? पर्याय आहे उद्दिष्ट विधानात्मक व कार्यात्मक रीतीने मांडणे, उद्दिष्ट उतरत्या क्रमाने अध्ययन निष्पत्तीसह स्पष्टपणे मांडणे, ताबडतोब प्राप्त होणारे उद्दिष्टे स्पष्ट करणे, लहानात लहान घटक तयार करणे. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, उद्दिष्ट उतरत्या क्रमाने अध्ययन निष्पत्तीसह स्पष्टपणे मांडणे. तर ही होती बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र याशी संबंधित असणारे मागील वर्षाचे प्रश्न आणि त्यांची स्पष्ट उत्तरे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. त्याचप्रमाणे हाईप आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.